येतात, त्यांची जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये नोंद करावी, कारण येणारे लोक हे ते अनेक प्रकार करू शकतात. उद्या कोणाचीही मर्डर होऊ शकते, कोणाचाही चोरीचा प्रकार होऊ शकतो किंवा त्यामध्ये येणाऱ्या लोकांमध्ये बांगलादेशी असू शकतात. यासाठी आमची ही मोहीम चालू आहे. शेतकरी बांधवांनी नाराज होऊ नये, कारण मी बऱ्याच बऱ्याच ठिकाणी असं ऐकलं की तुम्ही जर नेपाळी लोकांना त्यांची जर चौकशी लावत असाल तर आम्ही कोणाकडून काम करून घ्यावं. आम्हाला असं वाटतं की तुम्ही कोणाला आणता याच्याशी आमचा संबंध नाही, तुम्ही काम करून कोणाकडूनही घ्या, परंतु जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांची नोंद करून ठेवा, कारण तुम्ही शेतकरी बांधव उद्या काही झालं तर अडचणीत याल. त्यासाठी आम्ही ही मोहीम चालू केलेली आहे. तसेच जे बोटीवरती आत्ता बरेचसे काम करतायत, आमच्या तिथे दाट संशय आहे की तिथे बांगलादेशी बरेचसे लोक काम करत असावीत, त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा पत्र दिलेलं आहे आणि चौकशी करा म्हणून आपण सांगितलं आहे. असे अनेक मुद्दे मागपासून आपण घेत चालू रत्नागिरीमध्ये घेत घेत आहोत. जिथे जिथे आम्हाला संशयित कोण व्यक्ती आढळला तर आमचा कार्यकर्ता पोलीस पोलिसांना सांगून त्या व्यक्तीला ताब्यात देत आहे, त्यांची चौकशी चालू आहे. अशा प्रकारे आमची मनसेची मोहीम चालू आहे. दुसरा मुद्दा आमचे उपजिल्हाध्यक्ष सांगतील, मेरीटाईम बोर्डचा मुद्दा आहे राजापूर जेटीचा.
तालुक्यातील साखरी नाटे येथे मेरीटाईम बोर्डाकडून एक मच्छीमारी जेटीचं काम चालू आहे आणि ती मंजूर होऊन अनेक वर्ष रखडलेली होती. आता तिला सुरुवात त्यांनी केलेली आहे. पण ह्या जेटीचा जो काही जी काही प्रोसेस झाली पूर्ण निविदा प्रक्रिया असेल किंवा जी काय असेल त्याला आमचा पूर्णतः विरोध आहे. कारण की ज्या वेळेला जेटी ती मंजूर झाली, स्थानिक नागरिकांना त्या जेटी संदर्भातला जो काही प्रकल्पाचा अहवाल होता तो मराठीत उपलब्ध करून देणं त्यांनी गरजेचं होतं. त्यांनी पाचशे पानी अहवाल इंग्रजीमध्ये उपलब्ध करून दिला होता स्थानिक जनतेला. आता त्या भागातील सर्व मच्छीमार वस्ती आणि लक्षात घेता तिथं हा अहवाल किती लोकांना तो वाचता आला असेल याचा आपल्याला कल्पना आहेच. मग तो मुद्दा म्हणून तो इंग्रजीमध्ये देण्यात आला होता का, हा एक पहिला आपला आक्षेप होता. त्यानंतर आपला आक्षेप तिथे आपले त्या ठिकाणचे उपतालुकाध्यक्ष जयेंद्र कोठारकर यांनी त्या जनसुनावणीमध्ये उपलब्ध उपस्थित केला होता आक्षेप हा.
त्या आक्षेपानंतर त्यांनी मराठीमध्ये एक संक्षिप्त अहवाल दिला चार पाच पानांचा, पण त्याचा पण त्यावरतून पण पूर्णतः समाधान होत नाही आहे. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तांत्रिक समितीने संपूर्ण त्याचा दोन एक तीन महिने त्याचा संपूर्ण अभ्यास करून काही मुद्दे उपस्थित केले होते आणि त्या संदर्भातलं पत्र आठ एक दिवसापूर्वी आपण मेरीटाईम बोर्डाच्या संबंधित विभागाला आपण निवेदन म्हणून दिलं होतं. त्यावेळेचे तिथले त्यांचे जे अभियंता होते त्यांच्याकडे हे मुद्दे आपण मांडले होते, त्यांनी सुद्धा ते मान्य केले होते की हे तांत्रिक मुद्दे योग्य आहेत, त्याची अजून योग्य प्रकारे त्याची उत्तरं तुम्हाला मिळालीच पाहिजे आणि जनतेला मिळाली पाहिजे, त्यांनी मान्य केलं होतं. आम्ही काय उपस्थित केला होता विषय त्यांच्याकडे की सगळ्यात पहिला म्हणजे याचा अहवाल इंग्रजीमध्ये नको, मराठीत उपलब्ध व्हावा, तर स्थानिक जनतेला पूर्ण तिथे काय होणार आहे याची माहिती मराठीतून कळावी. दुसरी गोष्ट, ती जी जनसुनावणी लावली होती ते म्हणतात की आम्ही एक महिनापूर्वी त्याची नोटिफिकेशन काढलं होतं वगैरे, पण लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या बरोबर दोन दिवस आधी त्याची जनसुनावणी घेतली गेली. मग ती जनसुनावणी अशासाठी घेतली गेली का दोन दिवसापूर्वी की त्याच्या संदर्भातले आक्षेप कोणाला नोंदवता येऊ नयेत, कारण की आचारसंहिता लागेल म्हणून, आणि त्यानंतर त्या पुढच्या सर्व गोष्टी त्याची त्यांनी कारवाई पुढे रेटवली होती. दुसरा एक आपला आक्षेप होता त्यावरती की ही ती जी काही सदर जेटी बांधली जाणार आहे ती फक्त साक्री नाट्यापुरतीच मर्यादित आहे की आजूबाजूच्या सर्व मच्छीमारांना त्याचा लाभ घेता येणार आहे त्या जेटीचा. ती जेटी उपलब्ध, ती जेटीचा अहवाल बनवताना तो अहवाल ड्रोन शूट करून बनवला आहे की स्कुबा डायव्हिंग करून त्याची डेप्थ बघितली गेलेली आहे, आतमध्ये काय जैवविविधता आहे त्याची माहिती घेतली गेलेली आहे का, त्याचंही उत्तर त्यांना देता आलेलं नाही आहे. ही ती जी हो जेटी होती ती फक्त मच्छीमार बांधवांसाठी असेल, मच्छीमार हेतूसाठी असेल की त्याचा कमर्शियलायझेशन तिथं होणार आहे, व्यावसायिक बोटी पण तिथे लागणार आहेत का, याची पण माहिती आम्हाला तिथं या उप अहवालामध्ये उपलब्ध नाही आहे. कारण त्या जेटीच्या परिसरातली जर तुम्ही ती जेटी परिसर पाहिला तर तिथे खोली नाही आहे फार, आणि सा अडीच मीटरची ते आतमध्ये खोदकाम करणार आहेत. अडीच मीटरचं जर खोदकाम करणार असतील तर तिथं असणाऱ्या प्रवाळ, बाजूला असणारे कांदळवन आणि जैवविविधता याचं काय होणार, कारण की सा मत्स्य विभागाच्या म्हणण्यानुसार मच्छी माशांचं प्रजनन केंद्र हे कांदळवन आहे आणि त्या कांदळवनाचीच नाश करून तुम्ही जेटीचं काम करणार आहात का. त्यानंतर आम्ही तिथे त्यांना विचारलं होतं की ज्या जेटीची आता जी डिरेक्शन आहे बांधकाम होणार आहे ती ते ते डिरेक्शन ठरवताना वाऱ्याची दिशा, संरक्षक भिंत आणि बोटीची सुरक्षितता याचा अभ्यास केला गेला आहे का, कारण की वाऱ्याच्या दिशेच्या बरोबर उलट्या दिशेला त्या जेटीचं बांधकाम होणार आहे तिथे, त्याचंही उत्तर त्यांच्याकडून आपल्याला मिळा अपेक्षित उत्तर मिळालेलं नाही आहे. जेटीवरती मलनिस्सारणाची व्यवस्था काय आहे का हेही आपण तिथे त्यांना विचारले. त्या म्हणतात आम्ही एस टी पी तिथे करणार आहोत, पण कुठे करणार, त्या जेटीचं लोकेशन आपण जर बघितलं तितकं तिथं व्यवस्थित एरिया तिथं नाही आहे. ॲप्रोच रोडसुद्धा साधारणतः तीस मीटरचा असायला हवा कुठल्याही जेटीला, कारण की तिथून होणाऱ्या माल वाहतुकीला जे काही बरं मच्छी वाहतूक करणाऱ्या गाड्यांसाठी प्रॉपर व्यवस्था असायला पाहिजे, तितकीही जागा तिथे नाही आहे.
त्या जेटीच्या बाजूला बोट बांधणी किंवा दुरुस्तीची व्यवस्था करण्यात येणार आहे का? कारण की जर ती करणार असेल तर ती दुरुस्ती करताना सांडणारे ऑइल आणि जे ग्रीस आहे त्यातून समुद्राची जे प्रदूषण किंवा जी हानी होणार आहे त्याबद्दल काय? कारण की एक आपल्या फिशरीज कॉलेज किंवा मरीन बायोलॉजिकल रिसर्च सेंटर यांच्याकडे एक अहवाल आहे की रत्नागिरीपासून ते सिंधुदुर्ग खाली गोव्यापर्यंत जे समुद्राचं पाणी आहे त्याची शुद्धता इतकी चांगली आहे की ते सिंगापूरपेक्षा सिंगापूरमध्ये असणाऱ्या पाण्याच्यापेक्षा चांगली गुणवत्ता आहे. सिंगापूर हा देश संपूर्ण जगाला ॲक्वेरियम फिश आणखीन पर्ल फार्मिंगचं मोठी बाजारपेठ आहे. सिंगापूर सिंगापूर एक्सपोर्ट करतो. जर आपल्या ह्या किनारी भागांमध्ये त्याचं त्याची जर प्रोव्हिजन आपल्या सरकारकडून केली गेली आणि तसं काय त्या मच्छीमारांना सहकार्य केलं गेलं तर सिंगापूरपेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीचं मत्स्योत्पादन आपण इथे घेऊ शकतो. असे असताना हे बा हे पाणी प्रदूषित करण्याचं काय त्यांना एवढं असं वाटतं की तिथे ही जेटी करून तिथे दो बोट बांधणी वगैरे करायची, असं का त्यांच्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे? हे याचंही उत्तर ते देऊ शकले नाहीत आपल्याला. त्यानंतर ही जेटी नंतर भविष्यात विस्तारित होणार आहे का याचंही उत्तर ते देऊ शकलेले नाही आहेत. आता त्यांनी जो स्कोप ऑफ वर्क, तो संपूर्ण निविदा प्रक्रियेचा स्कोप ऑफ वर्क आम्ही मागितला होता, तो स्कोप ऑफ वर्क बघितला तर एकशे त्रेपन्न कोटीच्या कामामध्ये प्रत्येक मच्छीमारी बोटीवरती स्वच्छतागृह, कोल्ड स्टोरेज, रेस्ट रूम ह्या सगळ्यांचं प्रोव्हिजन त्यामध्ये केलेले आहे त्यांनी. आपण इतके वर्ष मिरकरवाडा जेटी बघतोय, या जेटीवरती ह्या सुविधा कधी दिसलेल्या नाही आहेत. मग तिथे त्या होणार आहेत का की फक्त बजेट वाढवण्यासाठी त्या आहेत? कारण तिथे जर त्या होणार असतील तर आमच्या मिरकरवाडा जेटीवरती का नाही, हरणे जेटीवरती का नाही किंवा जयगड जेटीवरती का नाही? हे सिलेक्टिव्ह भूमिका मेरीटाईम बोर्ड का घेत आहे हे या सगळ्या विचारण्यासाठी, कारण की याची संपूर्ण निविदा प्रक्रिया किंवा बांधकाम हे मेरीटाईम बोर्डाकडून होत आहे, याचा संपूर्ण खर्चाचा जे बाब आहे ती मत्स्य व्यवसाय, सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त या विभाग विभागामार्फत होत आहे. या सर्वांचं पत्र दिल्यानंतर दोन दिवसापूर्वी म्हणजे का काल माननीय जिल्हाध्यक्षांकडे कॅप्टन भुजबळ यांचा ड्रायव्हर आला आणि साहेबांनी तुम्हाला भेटायला बोलवले असा निरोप दिला. अशा पद्धतीने का निरोप दिला म्हणून जिल्हाध्यक्ष माननीय जिल्हाध्यक्षांनी ज्यावेळेला भुजबळ साहेबांचा नंबर त्या ड्रायव्हरकडून मागून घेतला, फोन केला, ते बोलले ऑफिसमध्ये आपण बोलूया. म्हणून काल आम्ही सर्व टीम भुजबळांना भेटायला गेलो. आमच्या आत्तापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमधला सर्वात उर्मट अधिकारी म्हणून त्या भुजबळला आम्ही पाहतो.
ज्या वेळेला एखाद्या राजकीय पक्षाच्या जिल्हाध्यक्ष किंवा त्यांच्या शिष्टमंडळाला तुम्ही चर्चेला बोलवता, त्या महोदयांनी काय केलं असेल हे जर ऐकलं तर तुम्हाला पण त्याचा हसू येईल. आम्ही दिलेल्या निवेदनावरती उत्तर देण्याच्या ऐवजी आमच्या व्याकरणातल्या चुका आम्हाला दाखवत होते की तुम्ही पॅरेग्राफ इथे का घेतलात, इथे कॉमा का नाही टाकलात, इथे खाडाखोड का झालेली आहे. आम्ही त्यांना प्रश्न केला, तुम्ही आम्हाला आमचं ग्रामर रिपेअर करायला तुम्ही बोलवलं, दुरुस्त करायला बोलवलं की आमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला? नाही, हा विषय माझ्या अखत्यारीत येत नाही आहे, तुम्हाला मत्स्य खातं उत्तर देऊ शकेल. मग बोलवलं कशाला? आम्ही जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तर तुम्ही देऊ शकत नसाल तर आम्ही उपोषणाचा मार्ग आमच्याकडे आहे, कारण की तो एरिया सेन्सिटिव्ह आहे. साखरी नाटे हा एरिया तिथे मच्छीमारांच्या भावना तीव्र असल्यामुळे तिथे इतर कोणत्याही प्रकारे आंदोलन करण्यापेक्षा उपोषणाचा एक तिथे त्या जनतेला ते मानवू शकत, कारण की अनेक प्रकारचे आंदोलन तिथे झाले, अनेक प्रकल्पांच्या विरोधात आंदोलन झालेले आहेत. आम्हाला कुठल्याही प्रकारे प्रशासनाला किंवा स्थानिक जनतेला वेठीस न धरता आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवायच्या होत्या, म्हणून आम्ही उपोषणाचा त्यांना हाक दिलेली होती. मग तुम्ही जर चर्चाच करायची नव्हती तर बोलवलं तर हेतू काय बोलवायचा? आणि त्यानंतर आम्ही सांगितलं ठीक आहे, तुमच्याकडे उत्तर नसेल तर आम्ही उपोषण करतो, तुम्ही आम्हाला तिथे काय ते योग्य उत्तर त्या द्यालच असं म्हणून आम्ही उठताना ठीक आहे या तुम्ही निघून जा असं डायरेक्ट डायरेक्ट निघून जाऊन आम्हाला सांगितलं त्यांनी. जर खरी मनसेच्या पद्धतीने तिथे वागलो असतो तर खळखट्याक करायला पाच मिनिटाचा वेळ लागला नसता. पण रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये आत्तापर्यंत सहकार्य करणारे अधिकारी लाभलेले आहेत, म्हणून मनसेकडून सुद्धा प्रत्येक अधिकाऱ्याला आम्ही सहकार्याच्या भूमिकेतूनच आम्ही तिथे ट्रीट करतोय. पण एखादा अधिकारी जर अशा उर्मट पद्धतीने वागत असेल, आम्ही जनतेचे सेवक म्हणून त्यांच्याकडे गेलो होतो, आम्ही आमच्या घरच्या कामासाठी गेलो नव्हतो त्यांच्याकडे मागणी करायला. आणि ते सरकारी नोकर आहेत, जनतेचे नोकर आहेत, त्यांनी उत्तर प्रश्न विचारणार लोकशाहीचा अधिकार आहे आमचा. जर एखादी गोष्ट आम्हाला पटली नाही किंवा आमच्यापर्यंत त्याचं स्पष्टीकरण येत नसेल तर त्याचं विचारण्याचा हा आम्हाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. त्या अधिकाराच्या मार्फत आम्ही लेखी त्यांच्याकडे दिलं होतं, पण त्यांनी आमच्याकडे उर्मटगिरी केलेली आहे. त्या संदर्भातली सविस्तर तक्रार जिल्हाधिकारी असतील किंवा त्यांचे वरिष्ठ असतील त्यांच्याकडे आम्ही करणारच आहोत. आज ह्याच सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही आज पत्रकार परिषदेचे हे मांडलेले आहे.
आणि विकासात.
आता जेटीच्या संदर्भात सांगलात, यासाठी यंत्रणा आहेत. नितेश राणे मंत्री आहेत या संदर्भात. आपण नितेश राणेंच्या कानावर घातलात का किंवा त्यांच्या
त्यांच्याकडे त्यांच्याकडे संपर्क करतोय आम्ही, त्यांच्याकडे सुद्धा लेखी स्वरूपाची तक्रार आम्ही तिथे देणार आहोत. त्याचे आमच्याकडे कालचे फुटेज सुद्धा आहे.
नाही, पुढचा मुद्दा आहे उद्या.
आणि उद्या जर हे ठीक आहे, आम्ही आता उपोषणाची हाक दिलेली होती, आम्हाला वाटलं तर त्यातून साधक बाधक चर्चा होऊन काहीतरी पर्याय काढून आमच्यापर्यंत त्या शंका निरसन करतील, पण उत्तर मिळत नाहीये, त्यामुळे उपोषण हे मनसेमार्फत केलं जाणार. माननीय जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष ते जाहीर करतीलच. पण उद्या जर उपोषणाच्या पर्यंत हा जर विषय जर गेला तर त्याला सर्वस्वी कॅप्टन भुजबळ जबाबदार असतील.
उपोषण कधी आणि कुठे करणार?
सव्वीस.
लवकरच कळवू आपण त्याबद्दल सविस्तर, पण शक्यतो सव्वीस जानेवारीच्या दरम्यानच आम्ही तिथे करणार, कारण की संबंधित खात्या मंत्र्यांपर्यंत आमच्या भावना पोहोचवण्यासाठीचा तो एक चांगला दिवस आमच्यासाठी असेल.
पुढचा मुद्दा.
या जेटीचा.
आता आपला जो विषय आता साखरी नाट्याचा झाला आहे, माननीय जिल्हाध्यक्ष साहेबांनी बाकीचे विषय मांडलेत. आता माझ्याकडे जो विषय आहे तो रत्नागिरी शहरातील आरक्षित जागा, ह्या आरक्षित जागा ज्या कारणांसाठी आहेत त्या जागा त्या कारणासाठी वापरल्याच जात नाही आहेत आणि त्याचा त्रास हा सामान्य नागरिकांना होतोय. सामान्य नागरिकांमध्ये आपणही येतो, पत्रकार तुम्ही सगळे सर्वजण येता. ह्याच्यामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या आरक्षित जागा वाहनतळांसाठी रिकाम्या आहेत आणि तिथे जे वाहनतळ न करता किंवा फक्त दाखवण्यापुरती वाहनतळ केलं गेलंय आणि आज त्याचा त्रास, आज त्या वाहनतळ तिथे गाडी जर कोणी दुसऱ्याने बाहेरच्या साईडला लावली, कारण वाहनतळ तिथे अवेलेबल नसल्या कारणाने, तर तिथे पोलिसांकडून दंड वारंवार केला जातोय आणि त्याचा त्रास फक्त लोकांना, सामान्य नागरिकांना होतोय. आणि ह्याची उत्तरं आम्ही प्रशासनाला जेव्हा विचारतो तर ते निरुत्तर आहेत. ते पहिलं झालंय, ते आम्हाला माहिती नाही, आम्ही त्याची खात्री करतो, आम्ही ती बघतो, ही अशी निरुत्तर उत्तरं दिलेली जातात. दुसरी गोष्ट, ह्या आरक्षित जागा आता आपण जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आपण आता नगरपालिकेला आपण पत्र दिलं आहे की कोणत्या जागा आरक्षित आहेत अजून शिल्लक आणि त्याच्यावरची आता बऱ्याचशा आरक्षित जागांचं परत आरक्षण उचलण्याचे काम सुरू झालंय. आता तुम्ही जवळच बघितलं तर तुमच्या रोजच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावरती भरपूर प्रमाणात झाडांची कत्तल झालेली आहे आणि ती दिसू नये म्हणून पत्रे लावलेले आहेत आणि त्या गोष्टीला तिथेही आरक्षित वाहनतळ आहे आणि
ग्रीन झोन
ग्रीन झोन म्हणजे ते फॉरेस्ट
संरक्षित वन आहे.
संरक्षित वन आहे, म्हणजे त्याच्यामधली जी झाडं आहेत ही दुर्मिळ झाडं आहेत आणि ती आज त्या झाडांची कत्तल केली जाते आणि आपल्या या शहरामध्ये आहे ते. आणि त्याचा आम्ही जेव्हा उत्तर विचारायला गे प्रश्न विचारला आम्ही प्रशासन प्रशासनाला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही काय करणार, पुणा टाउन प्लॅनिंग ऑफिसमधून ती परवानगी दिली गेली आहे, पण आम्ही अजून परवानगी दिली नाही. मग जर तुम्ही परवानगी दिली नाही आहे, पुणा टाउन प्लॅनिंगने परमिशन दिली आहे, तर ती झाडं तोडली का जात आहेत? शेवटी मालकी नगर परिषदेची आहे, पुणा टाउन प्लॅनिंगने तुम्ही त्यांना फक्त ती परवानगी दिली आहे, तर त्याच्यावरती तुम्ही थांबवल. पण आजही त्या जागेमधले सात ते आठ गुंठ्याची झाडं तोडली गेली आहेत आणि ते दिसू नये म्हणून पत्रा. बरं, जी जागा संरक्षित जंगल म्हणून आहे तिथेच त्याच्यावरची जागा ही संरक्षित वाहनतळ म्हणून आहे. म्हणजे अशी जर जिथे आपण पर्यटक यावे आणि जिथून निसर्ग सौंदर्य बघावं अशा ठिकाणच्या जागा जर अशा दिल्या जात असतील तर माननीय राजसाहेब जे सांगतात की आपल्या भागाचा, आपल्या याचा जो पर्यटन विकास खुंटला जाणार आहे तो त्या गोष्टीमुळे होणार आहे आणि भकास होत जाणार आहे की जिथे आज खरोखर नैसर्गिक सगळं होतं ते सगळं उद्ध्वस्त होत चाललंय.
पर्यटन विभाग
त्या संदर्भात आपण निवेदन आणि लेटर दे
ग्रीन ट्रिब्युनल ग्रीन
हां, ते ग्रीन ट्युब्युलर पुणे जिथे मेन ऑफिस आहे त्यांच्याकडे आपण संपर्क केला आहे, तर तिथे आपण सगळं त्या तक्रार देतोय.
ट्युब्युलरमध्ये आपण तक्रार देत आहे.
त्याच्यामध्ये नगरपालिकेला आणि बिल्डरला आणि त्या यांना पार्टी आपण करतोय. ह्या गोष्टी एवढ्यासाठी आपण पत्रकारांसमोर मांडतोय की ह्या गोष्टी सामान्य नागरिकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. कारण सामान्य नागरिक नुसतं कुठे जरी टू व्हीलर लावली किंवा फोर व्हीलर लावली तर त्यांना दंड होतो.
फोन करतो
आणि आज त्याच जागेवरती आज नगरपालिका असेल किंवा अंतर्गत बाकीच्या प्रशासन असतील, हे बिनधास्त त्या बिल्ड विकासकांना त्या जागा देत आहेत आणि जसं पाहिजे तसं डेव्हलप करायला देत आहेत.
फोन करतो
तिथे कुठलाही नियम लावला जात नाही. पण आपल्यासाठी गाडी कुठेही लावली तर आपणच नियमाचे दंड भरत बसतोय.
मी फोन करतो
दुसरी गोष्ट, आपण अशा अशा गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत, म्हणजे चोर सोडून संन्याशाला धरणं, त्याप्रमाणे काय होतंय, हे मोठे आरक्षित प्लॉट जे हे करून पार्क वाहनतळ उडवले जात आहेत, निसर्ग सौंदर्य तोडलं जात आहे, यांना सोडून आपण कारवाया कोणावर करतोय तर छोटे खोकेधारक, यांचा पार्किंगला त्रास होतोय, हे अनधिकृत आहेत, हे ते अनधिकृत. मग ही कारवाई ज्यावेळी हे मोठे जे वाहनतळं आहेत ती जर प्रशासन ताब्यात न घेता किंवा जे वा आरक्षण उचललं जातं आणि त्याच्यात ज्या अटी आहेत त्याप्रमाणे जर होणार नसतील तर मग त्या गोष्टी ताब्यात कधी घेणार आणि त्याच्यावर कारवाई कधी होणार आणि सामान्य नागरिकांना तिथे वाहनं लावायला कधी संधी मिळणार? माझं तुमच्या सगळ्यांच्या वतीने माझं एकच लोकांना म्हणणं मांडायचं आहे की ह्या गोष्टीसाठी ज्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज देईल तर कृपया सगळ्या रत्नागिरीतील समस्त नागरिकांनी ह्या गोष्टीला पाठिंबा द्यावा की जेणेकरून ही आरक्षित जागा आहेत ह्या अशा कुठ ज्या ज्याच्यासाठी आहेत त्यासाठी व्हाव्यात. आणि त्यासाठी जर आपण जन आंदोलन काढाय करायचं म्हटलं तर सर्व रत्नागिरीतील नागरिकांनी यासाठी पाठिंबा द्यावा हे या पत्रकार परिषदेतून मी सांगू इच्छितो.
यामध्ये एकच आहे फक्त की हे ज्या आरक्षित जागांचा गैरवापर आहे किंवा रत्नागिरी शहरातील ज्या दुरावस्था आहेत, उघड्या गटारामध्ये आरक्षित जागेचे गैरप्रकार होत आहेत आणि बेमालूमपणे झाडांची कतली होत आहेत, यातला कुठलाही प्रकार नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला रत्नागिरी शहरात वावरताना दिसत नाही. पण फक्त रस्त्यावर भाजी विक्री करणारी कुठली महिला बसली की तिला लगेच ती दंडेशाही करायला त्यांना लगेच ते प्रकार दिसतात. हा एक आमचा त्या बाबतीत आक्षेप आहे.
Manisha, I C I C I बँकेच्या ऑफिसमध्ये.